आरो पण पा, आरोप आरोपाच्या फैरी झाडत असताना एखादा माणूस एखाद्या माणसाबरोबर साडेचार तास बसतो हे थोडस खटकणार आहे कोणीही कोणाला का भेटावं काय उद्या मला जरी धनंजय मुंडे रस्त्यावर भेटले तर मी त्यांच्याशी हात लन एखादी मिठी मारेन हाताला हात मारू तिथपर्यंत सगळं चालतच राहील पण जेव्हा आम्ही दोघं दूर जाऊ कुठेतरी एखाद्याच्या घरी जाऊन बसू आणि साडेचार तास तिथे गप्पा मारू तर लोक साशंकतेने बघणार ना त्यां आरोप गंभीर आहेत आणि ते ते एका माणसाने आणि तोच माणूस ज्याच्यावर आरोप झाले त्याच्यावर जाऊन जा साडेचार तास बसतो अनाकलनीय म्हणजे हे काय कळणार काय म्हणजे काय आहे त्यांना असं म्हणजे असं आहे की कोणी फोडली काय फोडली बातमी फुटली फुटली फोडली तुम्ही भेटलात की नाही हे महत्वाचं आहे हो तुम्ही भेटून भेटला नसता तर बातमीच फुटली नसती बातमी फोडायला बातमीच नव्हती तुम्ही भेटला तर भेटलात बातमी फुटली इज नॉट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट इज की तुम्ही भेटलात तुम्हाला दुःख काय की आमची गुप्त बातमी बैठक होती ती फुटली कशी म्हणजे फुटली ती त्यांनी सांगितले बावनकुळेंनी फोडली बावनकुळेंचं नाव आहे ना बावनकुळेंनी पत्रकारांना सांगितलं की साडेचार तास भेटले आणि व्हॅलेंटाईन डेच्या आधी चार दिवस भेटले म्हणजे रोज डे च्या दिवशी भेटले आणि त्याच्यानंतर दोघांनी व्हॅलेंटाईन डे बाबन यांचा व्हॅलेंटाईन डे करून टाकला काय त्याच्यात दोष कोणाचा नाही आहे आता सेटलमेंट झाली असं आहे साडेचार तास जेव्हा तुम्ही रूम मध्ये बसता तेव्हा तुम्ही काय बीडच्या वातावरणावर चर्चा करता काय थंडी वाटी पश्चिम भागात गरमी आहे उत्तरेत थंडी आहे अशी काही चर्चा होत नाही ना चर्चा तुझं पॉईंट झाली असेल जसं मी म्हंटल की दोघांनी म्हणजे गाणं म्हंटलं असेल हम और तुमचे साथी अभिय कल की आज सफर मे तुमने छोड दिया मेरा साथ असं धनंजय मुंडे म्हणाले असतील त्यांना